जय खानदेश भाऊ. आपण येले आज रामनगर गावमा. आपला शेतीविषयक तज्ज्ञ सगळे आज आपली मुलाखत आहे. त्याचं नाव आहे स्वप्नील दादा. यासना मार्फत आपण काहीतरी शेतीनी प्रगती याई पाणीना माध्यमातून कशी होईल त्याबाबत त्यांच्याकडून आपण दोन शब्द हे ऐकणार आहोत. स्वप्नील दादा यांना विनंती करतो, त्यांनी दोन शब्द आता आपल्यासाठी मनोगत व्यक्त करा. मित्र, शेतीना करता जर काही आपले विकास करले ना होई, ते त्याना मग एक महत्वाना मुद्दा आपले लेना पडी, शेतीले सिंचन करणं पडी. आणि सिंचन ही खूप महत्वानी बाब आहे. आणि सर्वात महत्वानी गोष्ट आहे ती म्हणजे आपला पीक विमा काढणं पडी. मित्र, यंदा हे 24-25 ना वर्षाना पीक विमा, हाऊ प्रधानमंत्री फसल पीक विमा, हाऊ आते आपला ॲप्लिकेशन चालू आहेत, फॉर्म भराना ते चालू आहे. याना करता महत्वानी अट शे मित्र हो, ती म्हणजे आपला आधार कार्डवर जे नाव होई, ते पुरं, बँक पासबुकवर पुरं आणि उतारावर पुरं पाहिजे. म्हणजे एखादा माणूसनं नाव जर अशी होई की त्यानं नाव जर अशी होई, त्यानं नाव पुरं पाहिजे. म्हणजे समजा एखादा नावनं भानुदास पाटील होई, भानुदास रंगराव पाटील होई, ते त्यानं उतारावर बी भानुदास रंगराव पाटीलच पाहिजे आणि बँक पासबुकवरही भानुदास रंगराव पाटीलच पाहिजे. अशी नाही म्हणजे की आधार कार्डवर भानुदास रंगराज बोरसे शे, अशी जर राहीनं ते यंदा पीक विमाना ॲप्लिकेशन काही व्हवाव नाही शे. त्यांना करता पीक विमाना मुदत, फॉर्म भरानी मुदत सराना पहिले या गोष्टी आपण शेतकरी बांधवासनी दुरुस्ती करल्या. हाई आव्हान आपला डॉक्टर नानासाहेब दौलतराव राजाराम पाटील शेतकरी मंच यांना गमतीन शेतकरीसले आव्हान करेल शे. वेळोवेळी आम्ही शेतकरीसना करता योग्य माहिती पोहोचवण्याना काम प्रयत्न आम्ही आमना माध्यमातून करतस. आमनी टीमना माध्यमातून, बापूसाहेब गणेश दिलीप पाटील यासना मार्फत, तसेच स्वप्नील नाटो पाटील, असा आमनी जी टीमना ज्या कार्यकर्ता आहेत यासना माध्यमातून आम्ही आई माहिती देवाना प्रयत्न करतस. आणि त्याच माध्यमातून शेतकरीसने यंदा पीक पाणी लावणी बी गरज नाही. जेसनी तोर पैरेल वावरमा तेसनी बी पीक पाणी लावानं, फसल पीक विमामा पीक पाणीनी नोंद करानी, कारण पीक पाणी आणि विमा या दोन गोष्टी महत्वान्या शेत. जर एखादी नैसर्गिक संकट होणं त्या टाइमले पीक विमा हाऊ काढेल पाहिजे आणि पीक पाणी हाई लायेल पाहिजे, तरच ते आपले त्यांना लाभ भेटस सरकारतर्फे. हाई एक महत्वानी गोष्ट आहे. तेनाकरता आपण शेतकरीसनी पहिले पहिले जागृत राहायसन, हाई काम जरूर करल्या अशी आमनी नानासाहेब दौलतराव राजाराम पाटील प्रतिष्ठान, डॉक्टर नानासाहेब दौलतराव राजाराम पाटील युवा मंच आणि डॉक्टर नानासाहेब दौलतराव राजाराम पाटील शेतकरी मंच यासनातर्फे आपले कळवण्यात येत आहे. मित्र हो, तसं जरी राहिनं तरी आपले शेतकरीसनी जनजागृती करता आणि युवकसना बुलंद आवाज, युवकसना रोजगारना प्रश्न, शेतीना पाणी प्रश्न अशा करता आपलं चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.